तरी देखील प्रशांत परिचारकांचा पराभव. आमदार राजू खरे. आमदार खरेंनी परिचारकांना डिवचले. मराठा महासंघाचे संस्थापक कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं पंढरपूर इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात बोलताना आमदार राजू खरे यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंढरपुरात आणून सुद्धा प्रशांत परिचारक पडले. प्रशांत परिचारक यांना त्या पराभवाची आठवण करून देत आमदार राजू खरे यांनी निशाणा साधलाय. मोहोळचे विधानसभेचे आमदार राजू खरे हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर सातत्यानं तोंडसुख घेत आहेत. आज पुन्हा एकदा आमदार खरेंनी प्रशांत परिचारक यांना विधानसभेतील पराभवावरून डिवचलंय. पहा काय म्हणतात आमदार राजू खरे.
हाऊसमध्ये तुम्ही राहिला तर विधिमंडळाचे कायदे कानून, विधिमंडळाची प्रथा परंपरा ही तुम्हाला शिकायला मिळेल आणि पार्श्व बहुमताच्या जोरावरती सरकार विरोधकांचा आवाज दडपू मार आणि अशा वेळेला संसदीय आयुक्ताचा वापर करून पंढरपुरातले प्रश्न असतील, मोहोळचे प्रश्न असतील, माढ्याचे प्रश्न असतील, आमच्या बरोबर मी आहे, आबा आहे, समाधान दादाची थोडी अडचण आहे कारण ते सत्ताधारी पक्षाकडचे आहेत, परंतु आम्हाला कुठली अडचण नाही. कार्यकर्ता कारण चळवळीत गेलेला कार्यकर्ता. याच पंढरपूर शहरामध्ये माझा बाप टांगा चालवायचा, एक टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेल्यानंतर वसंतनाना काही लोकांना तर स्वीकार करत नाही, मन मोठं करत नाही, कारण मोदीची सभा झाल्यावर सुद्धा ही माणसं पडली आणि माझ्यासारखा कार्यकर्ता पहिल्यांदाच उभारला, विधानसभेत गेला, त्याच्या पाठीमागं आमची 34 वर्षांची चळवळीतलं योगदान होतं आणि तब्बल 30-31 हजार मतांनी आमचा विजय झाला.